प्रियंकाज ayurveda या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आपण या आपल्या चॅनलवरती आयुर्वेदिक प्लस होमिओपॅथिक अशा दोन्हीही मेडिसिनची माहिती देत आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या औषधांचा उपयोग देखील तुम्ही तुमच्या आजारांमध्ये करून घ्या, जेणेकरून तुम्ही घरच्या घरी राहून तुमचे बरेचसे आजार कमी करू शकता. आणि जुने आजार असतील किंवा सध्या झालेले देखील आजार असतील तर सर्व काही आजारांसाठी होमिओपॅथिकची आणि आयुर्वेदिकची मी माहिती देत आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, सोबतच व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून मी जी काही आयुर्वेदिकची माहिती देत आहे तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यास मदत होईल. आणि व्हिडिओला शेअर देखील करत जा, जेणेकरून बऱ्याचशा लोकांना या औषधांचा उपयोग होईल. तर आज आपण बघणार आहोत डायरियासाठी किंवा किंवा जुलाब लागले असतील तर होमिओपॅथिकचं कुठलं मेडिसिन घ्यायचं, आणि वारंवार जर तुम्हाला जुलाब होत असतील, म्हणजे काही न खाता देखील जुलाब होत असतील, पोटामध्ये जर जंत झाले असतील तरी देखील तुम्ही या मेडिसिनचा वापर करू शकता. आणि बाहेरच्या खाण्यापिण्यामुळे सारखं सारखं जुलाब होणे, उलट्या होणे, तर अशा सर्व काही पोटांच्या जर समस्या तुम्हाला होत असतील तर तुम्ही होमिओपॅथिकचं आर नंबर चार, यालाच मॉडर्न होमिओपॅथिक देखील म्हणतात, मॉडर्न होमिओपॅथी देखील म्हणतात. तर आर नंबर चार हे मेडिसिन तुम्हाला कुठल्याही होमिओपॅथिक कुठल्याही होमिओपॅथिक शॉपमध्ये मिळेल किंवा ऑनलाईन देखील तुम्ही याला मागवू शकता. याची किंमत दोनशे ते अडीचशे रुपये इतकीच आहे. आणि हे ड्रॉप फॉर्ममध्ये येतं, म्हणजे ड्रॉप येतात याचे. आणि याची जी क्वांटिटी आहे ती क्वांटिटी आपण बघूया. तर तीस मिली क्वांटिटीमध्ये येतं हे. आणि जे मेडिसिन आहेत प्रत्येक रेकवेग मॉडर्न जे होमिओपॅथीचे मेडिसिन आहेत तर ते प्रत्येक मेडिसिन हे तीस मिली बॉटलमध्येच येतात. तर तर अंगावरती देखील रॅश वगैरे उठतात काही काही जणांच्या, फोडे उठणे किंवा लालसर होणे त्वचा, किंवा पोटात दुखणे, पोटदुखीसाठी प्रचंड प्रमाणामध्ये स्पाझमोडिक क्रॅम्प आपण त्याला म्हणतो. तर सोप्या भाषेत म्हणायचं गेलं तर पोटामध्ये असं आखडून धरल्यासारखं होणे किंवा पोट व्यवस्थित वेळेवर साफ न होणे, जरी पोट साफ होत असेल तरी अर्ध्या अर्ध्या तासाला जुलाब होत जाणे, अशा समस्या तुम्हाला पोटाबद्दल होत असतील तर तुम्ही हे मेडिसिन घेऊ शकता. तर याला कसं याचा उपयोग करायचा आहे हे आपण बघूयात. तर एक वाटी पाणी घ्यायचं आहे, अर्थातच दोन कप पाणी एक वाटी पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला याचे पंधरा थेंब टाकायचे आहेत, दहा ते पंधरा थेंब टाकायचे आहेत आणि याला चांगलं मिक्स करायचं आहे चमच्याने. सकाळी आणि दुपारी, संध्याकाळी आणि रात्री अशा पद्धतीने याचं सेवन करायचं आहे आणि काहीतरी खाऊन तुम्हाला याचं सेवन करायचं आहे. उपाशीपोटी सेवन याचं अजिबात करू नका, त्याच्याने तुम्हाला मळमळ वगैरे होण्याचा त्रास होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे शक्यतो थोडंसं काहीतरी खाऊन अर्ध्या तासाच्या नंतर तुम्ही हे मेडिसिनला खायला सुरू करू शकता. तर अशा पद्धतीने याचा वापर केला जातो. तर निसर्गामध्ये भरपूर ताकद आहे, तुम्ही जुन्या भरपूर ताकद आहे की तुम्ही घरच्या घरी राहून तुमचे बरेचसे जुने आजार कमी करू शकता. तर याआधी देखील मी आयुर्वेदिक प्लस होमिओपॅथिक दोन्हीही माहिती मी दिलेली आहे, तर माझ्या चॅनलवरती जाऊन तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता आणि अनेक लोकांना व्हिडिओ देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या माहितीचा फायदा होईल. आणि गुडघेदुखीसाठी, सांधेदुखीसाठी कुठले औषध वापरायचे, केसांच्या समस्या असतील, सर्व काही काही माहिती मी याआधी देखील व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तर ते देखील व्हिडिओज नक्कीच बघा. चला तर मग भेटूयात असाच एका नवीन माहितीसोबत. स्वस्थ राहा, आनंदित राहा.